बघा किती दुकानात पसारा पसारा झालाय आणि माझं चाललंय पिको पिको केल्याच साड्या. आता हातशिलाई करायची आहे बघा. खालू मी बाहेर देते साड्या आणि घरीच मी हातशिलाई करते. हे हातशिलाई करायची साड्या. हे सगळीकडे बघा चिंध्या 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 सगळीकडे झाल्यात. तर घ्यायच्या हातशिलाई करून भरपूर आहेत साड्या पण हातशिलाई करायच्या. तर बघा आमचा चहा आलेला आहे. दीक्षाबाईने चहा आणलेला आहे. या चहा प्यायला. <laughs> दीक्षाबाईला आज सुट्टी आहे म्हणून जरा किती वाजले दादा? साडेसात वाजता चहा आलेला आहे. अयो भरलाय, एवढा भरून दिला का? साडीवर पडल ना.
आरामाने घे.
तेच म्हणलं साडीवर पडल तर ती बाई बोंबल म्या नावानी.
कमी करतो का?
नाही राहू दे राहू दे. तर या मंडळी चहा प्यायला. झाले ब्लाऊजला हुक लावून सगळ्या ब्लाऊजला. आज पाच ब्लाऊज शिवले, ते पण सगळे प्रिन्सेसेस आहेत, ते पण क्रॉसपट्टी प्रिन्सेस आहे. तर आता दहा वाजलेत, बघू शकता टायमिंग, म्हणजे घडी माझी थोडीशी मागे आहे. आता दहा वाजले, जायचंय घरी. तर आज किती ब्लाऊज शिवले दाखवते तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात ब्लाऊज शिवले आज, माहिती आहे का? ते पण कट करून ठेवले होते. सात ब्लाऊज शिवले आज, ते पण सगळे क्रॉसपट्टीचे आहेत. सात ब्लाऊजची तीनशे रुपये, एका ब्लाऊजची तीनशे रुपये शिलाई. सगळे प्रिन्सेस आहेत, बघू शकता हे बघा. कटोरी नाही आणि फोरटक्स पण नाही आणि हुक पण लावून झालेले आहेत सगळ्यांना. आज सात ब्लाऊज शिवलेत आणि हुक पण लावून.